नमस्कार, Neeti Spandan या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत बोर नहान या पारंपरिक समारंभाविषयी. हा सोहळा संस्कार, परंपरा, आनंद, आशीर्वाद आणि शुभेच्छांनी भरलेला क्षण असतो. Makar Sankranti चा सण जसा स्त्री वर्गासाठी, नवीन लग्न झालेल्या जोडप्यांसाठी खास महत्त्वाचा असतो, अगदी त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी देखील विशेष असतो. Makar Sankranti च्या दुसऱ्या दिवशीपासून लहान मुलांचे बोरनहाण केलं जाते. बोरनहाण म्हणजे काय, तर पाहूया. Makar Sankranti च्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजे किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हा कार्यक्रम केला जातो. जन्मलेल्या बाळापासून वय वर्ष 5 पर्यंतच्या मुलांना बोरन्हाण घालतात. काही जण फक्त 3 वर्षच बोरन्हाणाचा कार्यक्रम करतात. जशी आपल्याकडे पद्धत आहे तसे करावे. घरातील ज्येष्ठ वयोवृद्ध व्यक्तींचा सल्ला हा अतिशय महत्त्वाचा असतो. त्यांच्या विचारानेच घरातील कार्यक्रम करावे. 3 किंवा 5 वर्षांपर्यंत आपण बोरन्हाण करू शकतो. मुलगा किंवा मुलगी असा कोणताही फरक न ठेवता दोघांचेही बोरन्हाणे हा कार्यक्रम करू शकता. लहान मुलांना बदलत्या ऋतुमानाची बाधा होऊ नये म्हणून या काळात उपलब्ध फळभाज्या, बोर, ऊसाचे तुकडे, भुईमुगांच्या शेंगा, कच्चा हरभरा म्हणजेच डहाळे, तिळगुळाचे लाडू, रंगीबिरंगी गोळ्या, चॉकलेट, बिस्किट अशा सर्व वस्तूंनी लहान मुलांना आंघोळ घालतात. शक्यतो बोरन्हाण हे दुपारनंतर सायंकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत घालू शकता. या दिवशी घर अंगण स्वच्छ प्रसन्न ठेवावे, सजवावे, रांगोळी काढावी, आजूबाजूच्या लहान मुलांना बोलवावे, 5 किंवा 7 सवाष्ण स्त्रींना बोलवावे. मोठी सतरंजी अंथरून त्यावर एखादा पाट किंवा चौरंग ठेवावा, त्यावर बाळाला बसवावे. त्यापूर्वी बाळाला काळ्या रंगाचे आकर्षक कपडे घालतात. त्यावर हलव्याचे म्हणजेच तिळगुळाचे दागिने घालतात. बासरी, मुकुट, हार, बाजूबंद, कमरपट्टा, माळ, पैंजण, बांगड्या इत्यादी हलव्यांचे दागिने असतात. या शृंगारामुळे बालमूर्ती अधिकच खुलून दिसते. बाळ खूप लहान असेल तर कोणीतरी त्याला मांडीवर घेऊन बसावे. सुहासिनीने बाळाचे औक्षण करावे. जमलेल्या लहान मुलांना जवळच बसवावे, जेणेकरून बोर नहानाचे साहित्य त्यांना गोळा करता येईल.
बोरन्हाणाची तयारी आधीच करावी. चिरमुरे, उसाचे तुकडे, बोरं, तिळगुळ, तिळगुळाचे लाडू, तिळाची वडी, तिळाची रेवडी, हरभरे, रंगीबिरंगी चॉकलेट, गोळ्या, बिस्किट इत्यादी ठेवावे. बाळाच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल घालावा. आपल्या घरातील मोठ्या व्यक्तीने म्हणजे आपली आई, सासू, आजी, आजी सासू, काकू, आत्या यांनी बाळाच्या डोक्यावर एखाद्या ग्लासने किंवा पेल्याने किंवा मापट चिपट्याने वरील साहित्य टाकावे, म्हणजेच अंघोळ घालावी. या साहित्याने घातलेली अंघोळ म्हणजे बोरन्हाण होय. बोरन्हाणासाठी आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकू लावून त्यांचाही सन्मान करावा. तिळगुळ देऊन नमस्कार करावा. त्यांना वाण द्यावे. ज्या पदार्थाने बाळाला आपण अंघोळ घातली आहे ते पदार्थ आपण त्यांच्या ओटीमध्ये भरावे. जमलेल्या लहान मुलांना पण ते सर्व साहित्य वेचायला सांगावे. ते खायलाही देऊ शकता किंवा घरी घेऊन गेले तरीही चालते, कारण बोरन्हाणाच्या माध्यमातून ती सर्व फळे लहान मुलांना खायला मिळाली पाहिजेत. बाळावर सगळ्यांच्या प्रेमाचा वर्षाव होऊ दे, बाळ सुबत्तेत न्हावून निघू दे, असा या मागचा उद्देश असतो. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा आपल्याकडील लहान बाळ असेल त्याचे देखील बोरन्हाणे अवश्य करा. रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. बाळावरती बोरं टाकताना खालील मंत्र म्हणावा. बोर बोर ये, गणपती बाप्पा ये, नारायण नारायण ये, लक्ष्मी ये, सरस्वती ये, सखू सखू पाणी दे, तुपात लोणचे कालवून दे. त्यानंतर बाळावर फळे, बोरे, खोबरे, अन्य गोष्टी हलक्या हाताने टाकाव्या. इडा पिडा टळो, बाळाचे आयुष्य वाढो असा शब्द बोलावा, आशीर्वाद द्यावा. बाळाला आशीर्वाद देताना सुखी, समाधानी, यशस्वी हो, दीर्घायुष्य लाभो, आई बाबा कुळांचे नाव मोठे करो असे म्हणावे. बोरन्हाणाचा विधी व मंत्र आपापल्या घराच्या रीतिरिवाजाप्रमाणे ठरवले जातात. आपल्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार हे मंत्र म्हणत बाळाला आशीर्वाद द्यावे. बोरन्हाण हा केवळ एक विधी नाही, तर आपल्या संस्कृतीमध्ये आनंदाचा आणि एकत्रितपणाचा उत्सव आहे. या समारंभातील मंत्र, फळे आणि खेळ यामागे मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना आणि शुभेच्छा दडलेल्या आहेत. आपल्या परंपरांचा असा समृद्ध वारसा पुढे नेणे हीच आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. तर कशी वाटली आपल्याला आजची माहिती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभार, धन्यवाद. आपल्या बाळाला शुभेच्छा.